धन्यवाद. सूर्यास्तानंतर स्वतःची सावलीही दूर जाते, शेवटी आपण एकटेच असतो, सोबत असतात फक्त आणि फक्त आठवणी. फाटे सर, तुम्ही अनेक आठवणी आम्हाला दिलेल्या आहेत आणि त्या आठवणी सांगताना कदाचित आमचं हृदय भरून येईल, कदाचित आमच्या डोळ्यातून अश्रू सुद्धा येतील. आणि या आठवणी अनेकांच्या आहेत, परंतु प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण काही शिक्षकांची मनोगत या ठिकाणी घेणार आहोत. सर्वप्रथम मी या ठिकाणी सन्माननीय सुभाष बुरंगे सर यांना आमंत्रित करतोय की सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं त्यांनी फाटे सरांना त्यांच्या सेवा निवृत्तीनिमित्त आपल्या शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय बुरंगे सर.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर सर्व मान्यवर, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, आज या ठिकाणी ज्यांना आपण बाबू म्हणतो त्यांचा सेवानिमित्त आपण या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. त्यांचे अनेक प्रसंग आहेत. मला वाटतंय महिन्याची जर पगार झाली असेल, आपण आता पगार घेतो आणि पगार घेतल्यानंतर पहिली पगार आपण येऊन देवासमोर ठेवतो आणि नंतर आपल्या घरच्यांना ती पगार. पण हा माणूस असा आहे की पगार झाल्यानंतर पहिला पैसे आम्हाला देतो. मिनामध्ये आम्ही काम करत असताना सर काय अडचण आहे, असं असं आहे, पहिला पैसे आम्हाला द्यायचा, बिनान्ना लोकांना सांभाळायचा आणि मग राहिलेले पैसे तो घरी न्यायचा. असा हा व्यक्ती खूप आम्हाला सांभाळला. सोलापूरचं एखादं जरी काम असेल, जे काम 50-100 रुपयामध्ये व्हायचं पण 500 रुपये द्यायचे. आम्ही म्हणायचं सर 500 रुपये कशाला देता, 100 रुपये पण नाही घालू शकणार, यायला जायला. एवढं या माणसानं आम्हाला सांभाळायला आणि त्यामुळं आज आम्ही ह्या ठिकाणी उभे आहोत. थोडंसं भावनिक होतोय, माफ करा, पण त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी चांगल्या प्रकारचं त्यांना आयुष्य लाभो अशी या ठिकाणी नागनाथचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. मंडळी, प्रसिद्धीची अपेक्षा केली की सेवेचं मूल्य कमी होतं. सरांनी कधीही प्रसिद्धीची अपेक्षा केली नाही. सेवा करण्याची संधी जिथं मिळेल त्या संधीचं मात्र सरांनी सोनं केलं. आणि म्हणून फक्त बुरंगे सरच नाही तर बुरंगे सरांसारखे असे असंख्य आपले सहकारी आहेत, त्या सहकाऱ्यांना फाटे सरांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. यानंतर मी प्राध्यापक सन्माननीय शाहू बाबर सर यांना विनंती करतोय की सर्व शिक्षक बांधवाच्या वतीनं, कॉलेज विभागाच्या वतीनं त्यांनी सुद्धा सेवानिवृत्तीनिमित्त आदरणीय फाटे सरांना शुभेच्छा द्याव्या.
श्री सद्गुरू समर्थ भवानी महाराज संस्था संचलित राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ या संस्थेचे अध्यक्ष माननीय वैभव बापू गुंड, संस्थेचे सचिव तथा प्राचार्य सुधीरजी गायकवाड सर, उपाध्यक्ष संतोषजी गायकवाड सर, सचिन गायकवाड सर, मुख्याध्यापक मनफळा सर, मामी भाभी, पर्यवेक्षिका सोमवंशी मॅडम. आज आपण निरोप समारंभ जे श्री जानू कुंडलिक फाटे यांना इथं देण्यासाठी उपस्थित आहात. त्याच्या निरोप समारंभ देत असताना माझ्या आयुष्यातून तो निरोप होणारच नाही त्यांना, तरी ते माझ्या आयुष्यात नेहमी राहते. कारण माझा सहवास हा त्यांच्याबरोबर बराचसा प्रत्येक वेळेस जे वेळेस मी येत आहे तोपर्यंत तिथं माझा सहवास आहे किंवा बाहेर गेल्यानंतर सुद्धा सहवास आहे. म्हणजे बाबू बाबू या नावाचे दोन अर्थ आहेत. बाबूगिरी काय असते आणि बाबू आपण लहान मला ह्याला कसा म्हणतो, त्या दोन्ही अवस्था इथे मी अनुभवलेल्या आहेत. बाबूगिरी आणि बाबू, घरामध्ये आपण लाडानं बाबू म्हणतो, पण ते लाडा पार आपण ते एक घरातला सदस्य म्हणून मला त्यांनी कधीही दुजाभाव किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारची अशी वागणूक दिलेली नाही, तर व्यवस्थितपणे सर्व कर्मचाऱ्याची व्यवस्थित वागणूक वर्तवणूक चांगल्या प्रकारे, त्याचबरोबर येणारं जे आयुष्य आहे त्यांच्यासाठी निरोगी आणि चांगलं, कुठल्याही प्रकारचं रोग न जडो, निरोगी सदृढ आयुष्य लाभो ही सदिच्छा व्यक्त करून मी इथं थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. फाटे सरांच्या स्वभावातली एक आठवण आपण या ठिकाणी सांगितली. मित्रांनो, समाजामध्ये आपली किंमत आपण कमावलेल्या पैशावर नसते, तर आपण कमवलेल्या माणसावर असते. फाटे सरांचे अनेकाशी वाद झाले, शाब्दिक वाद फक्त, मतभेद झाले, पण मनभेद कधीही फाटे सरांनी होऊ दिले नाही. माझा सुद्धा अनुभव असाच आहे, रागाच्या भरात आपण सुद्धा कधी कधी बोलतो, फाटे सर हसण्यावर येतात आणि पुन्हा जसं काही घडलंच नाही. म्हणजे सरांकडनं खरं शिकण्यासारखं आहे आपण. खरं तर वाद शेवटपर्यंत न्यायची गरज नाही, कारण आपला शेवट कधी आपल्याला माहीत नाही. त्यामुळं वाद हे जिथल्या तिथं संपवले पाहिजेत, ही गोष्ट सुद्धा फाटे सरांकडून आपल्याला शिकण्यासारखी आहे. आणि फाटे सरांचा सर्वाधिक सहवास ज्यांना लाभलेला आहे आपल्या सर्वांना माहीत असेल, त्यांचे सहकारी जय गुरु असं म्हटलं तरी हरकत नाही. फाटे सरांचे सहकारी सन्माननीय महेश काकडे सर यांच्या तर अनेक आठवणी असतील. मी काकडे सरांना या ठिकाणी आमंत्रित करतोय. या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आपण सुद्धा काही आठवणी आपल्या सर्वांसोबत शेअर कराव्या. आदरणीय महेश काकडे सर.
पाठीमागे.
माफ करा, मला बोलण्याची सवय नाही, फक्त लिहिण्याची सवय. दिवसभर दिवस दिवस पेन संपस्तोवर मी उठत नाही. बोलायला मला येत नाही, एवढं माफ करा. माझे तो काय बोल असतील ते स्वीकारून घ्या. संस्थेचे अध्यक्ष बापू, उपाध्यक्ष संतोषदादा, सचिव प्राचार्य सुधीर भाऊ, पर्यवेक्षका गायकवाड मॅडम, माझ्या मातृतुल्य भाभी आणि मामी, शिक्षण समिती चेअरमन सचिन भाऊ, तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. संस्था स्थापन व रजिस्टर करताना बाबू फाटे इयत्ता 9वीमध्ये होता, काय शिकत होता, तेव्हा तो मामाच्या हाताखाली सर्व रजिस्ट्रेशनची कामं करायचा.
धरून वाचाय काय? धरून वाचा.
त्यांची नियुक्ती संस्थेमध्ये झाली तेव्हा त्यांचे 18 वर्षे पूर्ण नव्हते. 18 वर्षे पूर्ण झाल्यावर नियुक्तीस मान्यता मिळाली. वयाच्या 18व्या वर्षी सर्व्हिसला लागणे ही एक विलक्षण बाब होती. स्वर्गीय मामांचे आशीर्वाद सदैव बाबूंच्या मागे असल्यामुळे हे शक्य झाले. सन 1991 पासून मला बाबूबरोबर काम करण्याचा योग आला. आम्ही दोघे मिळून संस्थेची, शाळेची बिनचूक कामे करायचे. आम्हा दोघांना स्वर्गीय मामा, दादा, काका कधी परके मानले नाही. त्यामुळे आम्ही दोघे सकाळी 8ला शाळेत यायचे व मिळून घरात मिळून जायचे. घरात जसे काम करतो तसेच आम्ही करायचे. प्रत्येक सुट्टी दिवशीसुद्धा आम्ही शाळेत उपस्थित राहायचे. स्वर्गीय मामा दादा यांच्या मार्गदर्शनाखाली वडवळ प्रशाला, पापरी प्रशाला, अहिल्यादेवी वसतिगृह शाळा मान्यतेचे प्रस्ताव बनवण्याचे भाग्य आम्हा दोघांना मिळाले. बाबू फाटेसर यांच्याकडून मला जमा खर्चाचे पूर्ण ज्ञान मिळाले. बाबू फाटे शाळेतील कामे करायचा, मी बाहेरचे सर्व ऑफिसची कामे बघायचो. मी आणि बाबू फाटे यांनी कामाचा हेवादेवा कधीच केला नाही. आम्ही भाऊभावासारखे राहिलो, त्यामुळे आमच्या दोघांमध्ये कुटुंबा सदस्यासारखे नातं होतं. संस्थेवर, प्रशालेवर अनेक संकटे आली, परंतु स्वर्गीय मामादादांच्या मार्गदर्शन असल्यामुळे व आशीर्वाद असल्यामुळे, ते पाठीशी असल्यामुळे ते संकटे टळली. आजपर्यंत संस्थेवर, प्रशालेवर ऑगस्ट महिना फार बेकार आहे. ऑगस्ट महिन्यात मी लागल्यापासून, बाबू लागल्यापासून संस्थेला, शाळेला ऑगस्ट महिना शुभ नाही. त्या ऑगस्ट महिन्यात काय ना काय घडतंच बरं का, याच्या पुढे बी लक्षात ठेवा. काय परंतु आली मध्ये संकट आले, परंतु भवानी महाराज यांच्या आशीर्वादाने ते टळले. स्वर्गीय मामांचा आम्हा दोघांना सतत सांगणे होते, आजच्या कार्यालयाचे काम आजच संपवायचे, याशिवाय घरी जायचे नाही. तशीच सवय आम्हा दोघांना लागली आहे. बाबू फाटे नेहमी माझ्या अगोदर शाळेत यायचे. स्वर्गीय मामांच्या शिस्तीचे एक उदाहरण तुम्हाला सांगतो. एकदा मामांनी रजेचा अर्ज दिला. रजेचा अर्ज मी दिला होता. तो अर्ज बाबू फाटे यांच्याकडे दिला होता. मी सोलापूरला चाललो होतो. माझ्याकडे बाबूने तो अर्ज दिला. मामाच्या शाळेत अर्ज द्या असे मला सांगितले बाबूने, परंतु शाळेच्या कामात माझ्याकडून अर्ज द्यायचाच विसरला. संध्याकाळी मामांनी विचारले, बाबू माझा अर्ज दिला का? तेव्हा बाबू माझ्या घरी रात्री 1 वाजता आला. माझ्याकडून अर्ज घेऊन सकाळी स्वतः सोलापूरला पोच केला. एवढी मामांची शिस्त होती. संस्थेचा हरिनाम सप्ताह होता एकदा. त्यावेळेस इथं आसपास काय दुकानं नव्हती, काय नव्हतं. बाबूकडे सप्ताहासाठी मामानं 10,000 रुपये खर्चाला दिले होते. तेव्हा शाळेजवळही चहा मिळत नव्हता. त्यामुळे बाबू चहा आणण्यासाठी मार्केट यार्डात डोकडेच्या हॉटेलामध्ये गेला, चालत गेला. त्यावेळी गाड्या वगैरे काय आमच्याकडे सायकली होत्या. त्यावेळेस त्यांच्या खिशातून पैसे पडले 10,000 रुपये. त्यावेळी हरिनाम सप्ताहाचा सर्व खर्च परत मामांना न समजू देता बाबूने केला. मामांचे बाबूचे घर शेजारी असल्यामुळे सतत बाबू मामाच्या घरी संस्थेची कामे करायचा. सलग 40 वर्ष सेवा करणारा हा एकमेव कर्मचारी आपल्या राज्यामध्ये आहे. बाबूने सतत 40 वर्ष तन मन धनाने संस्थेच्या विविध शाखेची सेवा केली आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कोणतेही काम केलेले नाही. शाळा व्यतिरिक्त त्यांनी कुठलाच व्याप केला नाही 40 वर्षात, फक्त शाळा. संस्थेचा शाळेचा ध्यास अशा महान व्यक्तीस सेवानिवृत्तीचा आज योग येतोय. त्यांना आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो. माझ्यासारख्या पडद्यामागच्या कलाकाराला संस्थेने बोलण्याची संधी दिली, त्यांचा मी ऋणी आहे.
धन्यवाद काकडे सर. शिक्षकाचं वाणीवर प्रभुत्व असतं, परंतु लेखणीवरती प्रभुत्व असणारे आपण आहात. फाटे सर असतील किंवा तुम्ही असतील. आणि या लेखणीमध्ये सुद्धा खूप मोठी ताकद आहे. या लेखणीवरती तुम्ही 40 वर्ष हा भार संस्थेचा पेललेला आहे, त्यामुळं तुमची ताकद काय आहे ही सर्वांना माहीत आहे. तर या निमित्तानं आपल्या संस्थेचे सचिव
नाही, शाळा
शाह सर झाल्यावर नाही.
यानंतर सन्माननीय शहा सर यांनाही विनंती करतोय, या निमित्तानं आपण हे आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या बाबू फाटे सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय वैभव बापू, आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष तथा वडवळचे मुख्याध्यापक आदरणीय संतोष सर, आपल्या संस्थेचे सचिव तथा प्राचार्य आदरणीय सुधीर गायकवाड सर, मातृतुल्य व्यक्तिमत्व आदरणीय मामी, आदरणीय भावी, प्राथमिकचे चेअरमन आदरणीय सचिन गायकवाड सर, पापरीचे मुख्याध्यापक आदरणीय फनकळ सर, कोरे मॅडम, या प्रशालेच्या पर्यवेक्षिका आदरणीय गायकवाड मॅडम आणि आजचे जे आपले ज्यांच्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे ते अतिशय जवळचे मित्र आदरणीय जानू फाटे सर. जानू फाटे सरांबरोबर बद्दल बोलायचं म्हणलं तर मला वाटतं एक आठवडा सुद्धा पुरणार नाही. मामा, कैलासवासी मामा, दादा, काका यांनी 1998ला पापरीला शाळा स्थापन केली. ज्या दिवशी शाळा चालू करायची ठरली त्या एक टेम्पो केला फाटे सरांनी, बेंच, टेबल, खुर्च्या, म्हणजे अतिशय माझ्या मते आज 26-27 वर्षाचा माझा आणि त्यांचा परिचय आहे. मला आठवत नाही की या 26-27 वर्षामध्ये एक सुद्धा कारण आमच्यात मतभेद झाला असेल. पापरीची शाळा पूर्ण म्हणजे दादा मामा काकांनी चालू केली, पण त्या शाळेला भरारी देण्याचं काम, मान्यता असतील, अनेक क्लिष्ट बाबी असतील, शाळेला अनुदानवर आणण्याचं काम करण्यामध्ये अतिशय मोलाची कामगिरी केलेले जे आहेत ते सन्माननीय फाटे सर आहेत. मग हे तर शाळेच्या बाबतीतलं झालंच, पण माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा त्यांनी मला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. 2004ला मी विनाअनुदान तत्वावर काम करत होतो. मला घर बांधायचं होतं, जनता बँकेकडून मला कर्ज काढायचं होतं. मी फाटे सरांना म्हणलं की सर मला जामीन होताल का? एक शब्दही पडू दिला नाही आणि त्यांनी लगेच माझ्या जामिनाच्या त्या कर्जाच्या फॉर्मवरती सही केली. अशा प्रकारचे व्यक्तिमत्व पुन्हा पुन्हा होत नसतात. अशा प्रकारचा एक मित्र, थोरला भाऊ आपणाला मिळाला, त्याबद्दल त्यांना सेवानिवृत्तीच्या माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो. फाटे सर, खरोखरच तुम्ही तुमच्याबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमी आहे, तरी पण वेळ कमी असल्यामुळे मी या ठिकाणी थांबतो आणि मला संयोजकांना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचा आभार मानून.
धन्यवाद. यानंतर कैलासवासी सुरेश अप्पा भोसले प्रशाला पापरीचे मुख्याध्यापक सन्माननीय पनकळ सर हेही या निमित्तानं आपले मनोगत व्यक्त करतील. आदरणीय पनकळ सर.
उत्स्फूर्त उत्स्फूर्त. हा.
प्राध्यापक भोसले सर हेही सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठ, आदरणीय ज्यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे असे बाबू फाटे, मी 2000.